नमस्कार मित्रांनो, आज आपण Pneumonia आणि Asthma यामधला फरक थोड्या सविस्तर पण सोप्या भाषेत समजून घेऊया. कारण अनेक वेळा पेशंट म्हणतो की डॉक्टर, दम लागतो, पण नेमकं कारण हे वेगळं असू शकतं. सर्वप्रथम Pneumonia बद्दल बोलूयात. Pneumonia म्हणजे फुफ्फुसाचा संसर्ग. हा संसर्ग बॅक्टेरिया, व्हायरस किंवा कधी कधी फंगल इन्फेक्शनमुळे होतो. यामध्ये फुफ्फुसांच्या आतल्या एअर सॅक्समध्ये पू, पाणी किंवा कफ साचतो. त्यामुळे ऑक्सिजन शरीरात नीट पोहोचत नाही. Pneumonia मध्ये बहुतेक वेळा ताप असतो, तोही जास्त. थंडी वाजते, अंग दुखतं, जोराचा खोकला येतो. कफ पिवळा, हिरवा किंवा कधी रक्तमिश्रित सुद्धा असू शकतो. श्वास घेताना छातीत दुखणं, दम लागणं, प्रचंड अशक्तपणा जाणवतो. लहान मुले, वृद्ध व्यक्ती आणि आधीपासून आजार असलेल्या लोकांसाठी Pneumonia हा धोकादायक ठरू शकतो. म्हणून Pneumonia मध्ये वेळेवर उपचार फार महत्वाचे असतात. आता Asthma बद्दल समजून घेऊयात. Asthma हा संसर्गजन्य आजार नाही, तो एक दीर्घकालीन म्हणजे क्रॉनिक आजार आहे. यामध्ये श्वसन नलिका आतून सुजतात आणि आकुंचन पावतात. त्यामुळे हवा आत बाहेर जाणं कठीण होतं. अस्थमाचा अटॅक कशामुळे येतो? तर धूळ, धूर, सिगरेटचा धूर, थंडी, ॲलर्जी, पाळीव प्राणी, परफ्यूम, व्यायाम किंवा मानसिक ताण यामुळे अस्थमाचा झटका येऊ शकतो. अस्थमामध्ये साधारणपणे ताप नसतो. मुख्य लक्षण म्हणजे श्वास घेताना शिट्टीसारखा आवाज येणं, छातीत घट्टपणा, रात्री किंवा पहाटे दम लागणे आणि कोरडा खोकला. आता या दोघांमधला महत्वाचा फरक लक्षात ठेवा. Pneumonia हा अचानक होणारा संसर्ग आहे, तर Asthma हा दीर्घकाळ चालणारा आजार आहे. Pneumonia मध्ये ताप आणि कफ असतो, तर अस्थमामध्ये ताप नसतो, पण शिट्टीसारखा आवाज आणि ॲलर्जीची पार्श्वभूमी असते. उपचार देखील वेगवेगळे आहेत. Pneumonia मध्ये अँटीबायोटिक्स, अँटीव्हायरल, नेब्युलायझेशन, ऑक्सिजन आणि कधी कधी हॉस्पिटलमध्ये दाखल होणं आवश्यक असतं. अस्थमामध्ये नियमित इनहेलर, ब्रॉन्कोडायलेटर आणि डॉक्टरांनी सांगितलेली औषधी योग्य पद्धतीने घेतली तर रुग्ण पूर्णपणे सामान्य आयुष्य जगू शकतो. एक फार महत्वाचा इशारा, दम लागतोय म्हणून स्वतःहून इनहेलर घेऊ नका. असंच ताप असताना अँटीबायोटिक स्वतःहून घेऊ नका. तापासह दम लागत असेल, छातीत दुखत असेल तर Pneumonia असू शकतो. ताप नसून वारंवार दम लागत असेल, शिट्टीसारखा आवाज येत असेल तर अस्थमाचा विचार करावा. योग्य वेळी योग्य तपासणी आणि योग्य उपचार घेतले तर Pneumonia बरा होतो आणि Asthma देखील नियंत्रणात राहतो. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.